नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे पासष्ट रुपये क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली नऊशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये जात आहे. लोकल soyabean. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली एकशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे. लोकल soyabean. पुढील बाजार समिती मेहकर आवक आली दोनशे ऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे. Local soyabean.